देख माझ्याकडे.
बोल ना.
हाय, हम जा रहे हैं wai को, बाय बाय. ई
हे आमच्या माई, माई हाय करा, हाय करा की असं कॅमेरा आहे. थांबा.
हेलो गाइस, हम हैं अभी
Welcome to Pachwad Singham.
पासू पासू हाय गाइस,
सातारचं रहमान डकैत. खाली काय मंदिर आहे.
रविवार आहे म्हणून. नदी आहे इथं.
तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर व्लॉगिंग चालू केली आहे. गाडी घेतली आपण नवीन, हे आमच्या मामाची पुरगी.
हाय हाय,
तर आता आपण आलोय वाईला आणि तुम्ही बघू शकताय पुढं वाईच्या गणपतीला आलोय. आणि आमच्या मामाच्या दोन मुली, मामी साहेब आमच्या मोठ्या मामी. हे हो हो म्या मामा कुठं आहेत? बिल्ला बघ चल.
इधर आओ ना, उधर देख.
अय डकेत, कुठला डकेत?
छोटे छोटे मासे आहेत. हो, किती छोटे छोटे मासे आहेत. हो, नो I.
तर आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं, तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ. मस्तपैकी दर्शन झालं, जास्त गर्दी नाही. मागं बघू शकताय गणपती बाप्पांचं मंदिर आणि या बाजूला मागच्या साईडला दिसते ते काय काशी विश्वेश्वराचं मंदिर. तर आता आपण जायचं आहे काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आणि त्यानंतर इथली लोकेशन मी तुम्हाला सांगणार आहे.
पुढं पुढं
हे बघ. वेगवेगळ्या पोजमध्ये सगळं.
माकडं झाली
हम्म. गांधीजीनं मागणं काढलं.
गांधीच्या आधीच माग.
वाकड आहे.
मग त्यांना दर्शन हे दोन साईड.
तर आता आपण काशी विश्वेश्वर मंदिराच्या परिसरात आहे. या बाजूला तुम्हाला भव्य अशी दीपमाळ दिसते आणि हा आहे सभामंडप मंदिराचा. इतका प्रशस्त आणि सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकता. एकदम छान काळ्या दगडात बनवलेला, खूपच भक्कम आहे. ओव्हरऑल मंदिराचा परिसर बघा किती सुंदर दिसतोय. समोर असा काळ्या पाषाणातला नंदी. तर आता आपण जायचं आहे मेणवलीला, जिथं छत्रपती संभाजी महाराज यांचं जे छावा चित्रपट आलेला त्याचं शूटिंग झालेलं, तिथं आता आपण जायचं आहे. आमचे गाडीवान ओम गाडीवान आणि मागरिया, ते आपली कृष्णा नदी, एवढी छोटी नदी, घाण किती केल्या बघा. पात्र तर खूप छोटं आहे वड्यासारखं एखाद्या, पण त्यात घाण इतकी झाल्या की प्रशासनानं जरा लक्ष दिलं पाहिजे. वाई नगरपंचायत, नगर परिषद, ही गटारीचं पाणी डायरेक्ट आणून सोडताय तुम्ही नदीत, आणि हे पाणी परत आम्हाला प्यायला लागतंय पुढं सांगलीकरांना. हे बघा. तर आपण सध्या वाईतल्या जुन्या गल्ल्यांमध्ये बघू शकताय तुम्ही घरं जुन्या पुराण्या काळातली. आणि पुढे जी कमान दिसते तुम्हाला, बाळा गाडी हळू घ्या, बघा किती छान कमान आहे, लाल विटांमध्ये बांधलेली गावची सुंदर अशी कमान पुरातन.
काय का दरवाजा कसला?
दरवाजे बघा केवढे मोठे ते, टॉपचा विषय हो. आता आपण निघालोय मेणवली घाटाकडे, मेणवली घाटाकडं.
म्हणजे काय आज जायचं?
हम्म.
इसके क्या अंदर जाएंगे? ये इतना छोटा नहीं.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण वाईच्या पुढं जवळपास चार पाच मिनिटाचा रस्ता आहे मेणवली ग्रामपंचायतला, तिथे आपण आलोय. आणि हा समोर जो तुम्हाला दिसतोय हा आहे नाना फडणीस यांचा वाडा. फडणवीस नाही, नाना फडणीस यांचा वाडा आहे. बघू शकता वाडा. टुरिस्ट पण भरपूर येतात, जे महाबळेश्वरला वाईला वगैरे येतात ते सगळे बहुतांश इकडे येतात. आणि हा जो तुम्हाला समोर दिसत आहे किल्ला, एक मिनिट झूम करता हूँ मैं. हा जो समोर किल्ला दिसत आहे तुम्हाला हा आहे पांडवगड.
हा तुम्हाला बाहेरच्या बाजूने वाडा दिसत असेल. आज जायला सत्तर रुपये तिकीट आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शूटिंगला पण परमिशन नाही. ते तुम्हाला सांगतो, आमच्या शाहू पॅलेसमध्ये दहा रुपये तिकीट आहे आणि बघायला ढीग सत्तर रुपये तिकीट, काय परवडणार आहे. आता आपण खालच्या बाजूला आलो इकडं. आणि एक हा स्पॉट तुम्हाला बघून जरा वाटत असेल काहीतरी, आठवलं काय, इथं झालं संभाजी महाराज छावा चित्रपट जो आलेला मध्यंतरी हिंदीमध्ये, त्याचं जे शूटिंग झालेलं ते इथं झालेलं, बघू शकताय.
तिथे नदी आहे.
आठवलं का आठवलं का? हो का, रुको जरा, लोकेशन बघून का आठवतं का? हुप्पा हुय्या, सिंगम, छावा चित्रपट, ही सगळे शूटिंग इथं झाले आहेत बघा. इथं असं इथले
आणि कुठल्या ह्याच्यातलं पण हंबीरराव
हंबीरराव, सरसेनापती हंबीरराव, ही सगळी शूटिंग इथं झालेली आहेत. लोकेशन टॉप आहे. आणि संत वाहते आपली कृष्णामाई नदी, बघू शकताय कृष्णामाई, सुंदर असं पात्र, स्वच्छ, सुंदर म्हणण्यापेक्षा स्वच्छ पात्र आहे एकदम. जसं आपल्याला वाईत बघायला भेटत नाही, खूप घाण आहे, त्यामुळे इथे एक नंबर आहे.
इधर से तो पानी आ रहा है.
मराठ्यांनी जेव्हा गोवा लुटला तिथली निशाणी आहे ही बघा, कोण सेंट मेरी, सतराशे सात रोजी आणल्या उचलून कंठा ह्या दांडी पितळेचे, सुट्टी नाही, नात करते काय, आपलीच आहे तशी, आई घाले नेलेली तिकडं. पडलं पडलं
येतं का येतं का व्हिडिओ व्हिडिओ निकाल व्हिडिओ.
तर आता आपण आलोय नरसिंह मंदिर, धोम धरणाच्या बरोबर फ्रंट साईडला आहे. म्हणजे थोडक्यात धोम धरणातनं देवाच्या दयेनं वाचलेलं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. चला आता आपण आज जाऊया. डॉगेश तर आता आपण आहे India's third largest river Krishnamai आणि या कृष्णामाईच्या खोऱ्याच्या सुरुवातीचं धरण म्हणजे धोम धरणापाशी आत्ता आपण तुम्ही बघू शकताय लोकेशन. हे कृष्णामाईचं एवढं मोठं पात्र बघू शकताय. कृष्णा नदीचं पहिलं धरण सुरुवातीचं उगम झाल्यापासून जे सुरुवातीचं धरण आहे ते आहे धोम धरण. पुढं जायचं आता आपण जरा. धोम धरण बघू शकता तुम्ही केवढा आहे मोठ्याच्या मोठं.
चले.
गँग निघाली धोम धरणाकडं. हे हा हात करा हात करा.
हात करा, हात सोडला मग.
फायनली आता आपण धोम धरणापाशी आलेलो आहे.
देखो ये नजारा.
देखो ये नजारा, क्या नजारा है. ए गरीबो ये नजारा देख लो.
हाय ये खुशी.
आटपाडी मान खटाव तासगाववरनं माणसं आणल्यात बोलवाय पाणी बघाय खास.